सध्या देशभर लोकसभा निवडणुकांचा रणसंग्राम सुरू आहे. निवडणुकांच्या लढाईत सेनेचं काम कार्यकर्ते करत असतात. सध्या मे महिना सुरू असून बाहेर कडक ऊन आहे. उन्हात काम करून तसेच निवडणुकीच्या अतिकामाने अनेक कार्यकर्ते आजारी पडतात. अशा वेळी ऐन निवडणुकीत आपल्या कार्यकर्त्यांची काळजी कशी घ्यावी, कार्यकर्त्यांचं आरोग्य कसं राखलं जावं याबाबत विरारचे डॉक्टर हेमंत जोशी यांनी सुरेख माहिती सांगितली. निवडणुका ही एक लढाई आहे. कार्यकर्त्यांची सेना ती लढाई लढत असते. निवडणुकीच्या अतिकामाने तसेच या कडक उन्हात काम केल्यानं अनेक कार्यकर्ते आजारी पडतात. त्यामुळे नेत्यांची फार दमछाक होते. नेपोलियनने शेवटची लढाई फक्त आजारी पडल्यामुळे हरला होता. असे होऊ नये म्हणून आपण कार्यकर्त्यांचे आरोग्य चांगले राखले पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. यंदाची निवडणूक मे महिन्याच्या कडक उन्हात आहे. त्यामुळे ऊन लागून अनेक कार्यकर्ते आजारी पडतील. तहान लागणार नाही असे सतत पाणी पित राहा. पातळ अन्नाचे आहार जास्त घ्या. चहा, कॉफी, बिस्किट याऐवजी ताक, फळे, पन्हे, कोकम, लिंबू सरबत घ्या. शक्यतो बाहेरचे खाऊ नका. निवडणुकीत अनेक वेळा खावं लागतं, चहा घ्यावा लागतो, त्याला नम्रपणे हात जोडून धन्यवाद म्हणून नाही म्हणा. भूक असेल तरच खा, नाहीतर खाऊ नका. त्याचबरोबर आपण जे कपडे परिधान करतो ते कपडे सैल असावे. पक्षाचं नाव असलेली टोपी घाला, गॉगलचा वापर करा, पूर्ण पाय झाकणारे बूट किंवा सँडल वापरा. शक्यतो चप्पलचा वापर टाळा. निवडणूक काळात झोप कमी मिळते, त्यामुळे जेव्हा आपण बसाल तेव्हा आपल्या शरीराचे स्नायू ढिले करायला शिका. त्यामुळे आपला थकवा कमी होईल, झोपेची गरज घटेल. विजयाचे चित्र मनाने बघा. झोपतेवेळी आणि जेव्हा डोळे बंद करून शांत बसाल तेव्हा डोळ्यासमोर आपण जिंकलो आहे असं चित्र मनाने तयार करून दरवेळी बघा. ते खरे होईल आणि आपणही यशस्वी होणार.
यंदा सर्वाधिक जास्त उन्हाळा आहे आणि ऊन लागणार, नेते चक्कर येऊन पडत आहे. असं व्हायचं नसेल तर तहान लागणार नाही एवढं पाणी प्या आणि सारखं पाणी पित राहा. काहीही न खाता पाणी असलेली फळं खा. फरसाण वगैरे खाऊन आपलं पोट बिघडते, त्याऐवजी तुम्ही फळं खा. पाणी मात्र खूप प्या आणि सर्वांना पाणी पाजा. असं पाजा आणि निवडणुकीत पण पाजा. धन्यवाद.